नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांचा संप मागे, मात्र राज्य किसान सभा ही संघटना संपावर ठाम. अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासोबतच राज्य कृषी मूल्य आयोग एक महिन्याच्या आत स्थापन करणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पॅरीस करारावर जागतिक अंमलबजावणी होवो न होवो पर्यावरण रक्षणासाठी भारत कायम कटिबद्ध, पंतप्रधानांचं सडेतोड प्रतिपादन. जीएसटी परिषदेची आज पंधरावी बैठक, जीएसटी नियमांचा आराखडा आणि दुरुस्त्यांना मंजुरी मिळणार. वृक्ष लागवडीच्या प्रक्रियेत महाराष्ट्र राज्य देशभरात आरंभ करणारं ठरावं यासाठी हरितसेना ही संकल्पना राबवणार, वित्त आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. आणि थायलंड ग्रांप्री गोल्ड बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल आणि साई प्रणीत एकेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर राज्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पुकारलेला संप आज पहाटे अखेर मागे घेतला. मुख्यमंत्री आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमध्ये आज पहाटे तब्बल चार तास चर्चा झाली. अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज येत्या एकतीस ऑक्टोबरपूर्वी माफ करण्याचा निर्णय घेण्यात येईल, त्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार असून तांत्रिक अडचणींमुळे गरजू शेतकरी वगळला जाणार नाही याचा अभ्यास ही समिती करेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर पहाटे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
अल्पभूधारक थकीत शेतकऱ्याच्या संदर्भात सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकारने मान्य केलं आहे की एकतीस ऑक्टोबरपर्यंत हे कर्ज माफ करण्याच्या संदर्भातली कारवाई केली जाईल. त्याकरता आम्ही एक समिती तयार करतो आहोत, जी समिती या संदर्भात नीट अभ्यास करेल, त्यातनं गरजू शेतकरी वगळला जाऊ नये हे बघेल आणि ज्याप्रमाणे मागच्या कर्जमाफीत काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला तसा गैरफायदा घेता येणार नाही हेही ही समिती याच्यामध्ये बघेल. या समितीमध्ये सरकारचे लोक आणि शेतकऱ्यांचेही प्रतिनिधी असतील.
हमीभावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा ठरवणारं विधेयक येत्या पावसाळी अधिवेशनात आणणार असून एका महिन्याच्या आत कृषी मूल्य आयोग स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नाशिवंत माल टिकवण्यासाठी शीतगृह आणि गोदामांची साखळी उभारण्यासह प्रक्रिया उद्योग सुरू करण्यावर अनुदानावर आधारित योजना आणणार असून यावर एकमत झाल्याचं त्यांनी सांगितलं. वाढीव वीज देयकाचा पुनर्विचार करण्यात येईल, त्याचप्रमाणे देयकाच्या थकीत रकमेसंदर्भात योजना तयार करण्यात येईल असंही ते म्हणाले. दुधावरचे दर वाढवायला सरकार तयार असून वीस जूनपर्यंत या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. दुधाचे दर ठरवण्याबाबत स्वतंत्र नियामक नेमता येईल, याबाबत पडताळणी केली जाईल अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. शेतकरी आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते परत घेण्यात येतील, मात्र या आंदोलनात शेतकरी नसलेल्या लोकांनी हिंसा केली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. तसंच या आंदोलनादरम्यान मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना राज्य सरकार मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या सत्तर टक्के मागण्या मान्य केल्यामुळे हा संप मागे घेत असल्याची घोषणा शेतकरी आंदोलन समितीचे मुख्य समन्वयक धनंजय जाधव यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
सत्तर टक्के मागण्या जवळपास आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आपला जो संप आहे हा आम्ही या ठिकाणी माघारी घेत आहोत. आणि संप माघारी घेत असताना आम्ही जसं संप सुरू करताना त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामसभा घेऊन ग्रामपंचायतचा ठराव केला, त्याचप्रमाणे आम्ही आता उद्या त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन त्याचा परत ठराव करून संप मागे घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठराव करतो आहे.
महाराष्ट्र राज्य किसान सभा मात्र मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनावर समाधानी नाही. या संघटनेनं संप सुरूच ठेवण्याचा पवित्रा घेतला आहे. मुख्यमंत्री दिशाभूल करत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी केला आहे.
मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन त्या बैठकीमध्ये दिलंय ते शेतकऱ्यांचा विश्वासघात करणार आहे, शेतकऱ्यांच्या पदरात काहीही न टाकता गोलमाल करणारं हे वक्तव्य करतायत. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य किसान सभा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी संप मागं घेऊ नये. जोपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शांततेच्या मार्गाने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा लढा पुढे चालवावा.
शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या मागणीसाठी पुकारलेल्या बंदच्या पार्श्वभूमीवर आंदोलकांच्या प्रक्षोभामुळे एसटी बसेस अथवा प्रवाशांना इजा पोहोचू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून राज्य परिवहन महामंडळानं दूध, भाजीपाला आणि अन्य कृषीजन्य माल एसटी बसमधून वाहून न्यायला प्रतिबंध घातला आहे. व्यक्तिगत पातळीवर शेतकऱ्यांना आपला शेतमाल एसटी बसमधून घेऊन जायला मात्र प्रतिबंध करण्यात आलेला नाही असे आदेश एसटीच्या सुरक्षा विभागाकडून प्रसारित करण्यात आले आहेत.
आंदोलकांच्या प्रक्षोभाला कृषी मालाची वाहतूक करणारी अनेक खासगी वाहनं बळी पडली आहेत. या पार्श्वभूमीवर काही व्यावसायिक एसटीनं कृषी मालाची वाहतूक करण्याचा प्रयत्न करताहेत. त्यांच्यावरच्या उद्रेकाचा फटका एसटी आणि एसटीतल्या प्रवाशांना बसू नये म्हणूनच एसटी प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात येत आहे, असं महामंडळानं कळवलं आहे. सहा दिवसांच्या युरोपीय दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये पोहोचले आहेत. फ्रान्सचे नवनिर्वाचित अध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत पंतप्रधान दहशतवाद, व्यापार, जलवायू परिवर्तन आणि एन एस टी सदस्यता यांच्यासारख्या विषयांवर चर्चा करणार आहेत. जी वीस संमेलनाच्या काही आठवडे आधी होणारी ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. याआधी दोन हजार पंधरा साली भारतीय पंतप्रधानांनी फ्रान्सचा दौरा केला होता. हवामान बदल विषयक पॅरिस करारावर जागतिक अंमलबजावणी होवो न हो, पर्यावरण रक्षणासाठी भारत कायम कटिबद्ध आहे, असं सडेतोड प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. रशियात सेंट पीटर्सबर्ग इथं भरलेल्या इकॉनॉमिक फोरममध्ये ते बोलत होते. पॅरिस करारातून माघार घेतल्यानंतर भारत आणि चीनवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या टीकेला ते उत्तर देत होते. निसर्गाचं शोषण हा गुन्हा असून भारताची पाच हजार वर्ष जुनी संस्कृती नेहमीच पर्यावरण रक्षणावर भर देत आली आहे, असं त्यांनी सांगितलं. पर्यावरण रक्षणासाठी उत्पादन क्षेत्रात आम्ही नेहमी शून्य दोष शून्य परिणाम या तत्वावर चालतो, असं ते म्हणाले. सीमावाद असूनही गेल्या चाळीस वर्षात भारत आणि चीनच्या सीमा भागात एकही गोळी झाडली गेली नाही, असा उल्लेख करून पंतप्रधान असंही म्हणाले की हिंसेवर नाही तर सबका साथ सबका विकास या मंत्रावर भारताचा ठाम विश्वास आहे. जागतिक दहशतवादावरही त्यांनी भाष्य केलं.
आतंकवादी कोई वेपन का मैन्युफैक्चरिंग तो करते नहीं है. कोई देश है जो उनको वेपन देता है. आतंकवादी करेंसी तो मैन्युफैक्चर नहीं करते हैं. कोई न कोई देश है जो मनी लॉन्ड्रिंग से उनको पैसा देता है. आतंकवाद की अपनी टेलीकम्युनिकेशन सिस्टम नहीं है, सोशल मीडिया नहीं है, कोई तो व्यवस्था है जो उनको ये मदद करती है. कोई न कोई देश बैड टेररिज्म, गुड टेररिज्म, मेरा टेररिज्म, तेरा टेररिज्म, ये ख्यालों से बाहर आकर के ये मानवता का मुद्दा है, मानवता की रक्षा का मुद्दा है, उस मिजाज से हम अगर काम करेंगे तब जाकर के मैं समझता हूं कि आतंकवाद के खिलाफ लड़ाई लड़ी जा सकती है.
वस्तू आणि सेवा कर परिषदेची पंधरावी बैठक आज वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत होणार आहे. या बैठकीत वस्तू आणि सेवा कर अंतर्गत चौदाव्या बैठकीत निश्चित करण्यात आलेल्या वस्तूंवरच्या कराव्यतिरिक्त उर्वरित वस्तूंवरील कर आणि अधिभार या बैठकीत निश्चित केले जातील. यामध्ये सोनं, बिस्किटं आणि इतर काही वस्तूंचा समावेश आहे. तसंच उद्योग जगताकडून आलेल्या सूचनांच्या संदर्भात काही वस्तूंवर यापूर्वी निश्चित केलेल्या करांच्या दरांचा आढावा घेऊन फेररचना करण्याबाबतही चर्चा या बैठकीत होईल. याशिवाय जीएसटी नियमांचा आराखडा आणि जीएसटी संदर्भातल्या दुरुस्त्यांनाही या बैठकीत मंजुरी मिळू शकेल. वस्तू सेवा कर प्रणाली येत्या एक जुलैपासून अंमलात येण्यापूर्वी ही पंधरावी बैठक पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार शेवटची बैठक असणार आहे. विविध राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे वित्तमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी या बैठकीत सहभागी होतील. वस्तू सेवा कर परिषदेनं बाराशे वस्तू आणि पाचशे सेवांना वस्तू सेवा कराच्या कक्षेत आणलं असून त्यांचं वर्गीकरण पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार प्रकारच्या कर टक्केवारीत केलं आहे. तसंच चैनीच्या वस्तूंवर अधिभारही लावला आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हॅक करण्यासाठी दिलेल्या आव्हानानंतर निवडणूक आयोगानं आज हॅकॅथॉन आयोजित केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह कम्युनिस्ट पक्षानं निवडणूक आयोगाचं हे आव्हान स्वीकारत या हॅकॅथॉनमध्ये सहभागी होणार आहेत. या दोन्ही पक्षांचे प्रत्येकी तीन तीन प्रतिनिधी या हॅकॅथॉनमध्ये सहभागी होतील. देशात नुकत्याच झालेल्या विविध निवडणुकांमध्ये भाजपाला चांगलं यश मिळालं. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनमध्ये घोळ केल्यानंच भाजपा विजयी झाल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं हे आव्हान दिलं होतं. वृक्ष लागवडीच्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र राज्य देशात पायोनियर ठरावं अशी अपेक्षा वित्त आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली आहे. औरंगाबाद विभागातील वृक्ष लागवड कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद इथं आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की वृक्ष लागवडीचं अचूक नियोजन आपण गेल्या वर्षी केलं आणि त्या बळावर विक्रमी वृक्ष लागवड केली. यावर्षी सुद्धा एक जुलै ते सात जुलै या कालावधीत पुन्हा हे शिवधनुष्य आपल्याला उचलायचं आहे आणि त्यासाठी वृक्षवेड्या लोकांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच ग्रीन आर्मी अर्थात हरित सेना ही संकल्पना आम्ही राबवत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात वृक्ष संवर्धनासाठी एक कोटी सदस्यांच्या हरित सेनेचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यात आज मितीला महाराष्ट्रामध्ये हरित सेनेचे एकोणतीस लाख सदस्य झाले असून मराठवाडा राज्यात आघाडीवर आहे. मराठवाड्यात हरित सेनेचे बारा लक्ष सदस्य झाले असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. वृक्ष लावण्याच्या मानसिकतेचं बीजारोपण करणं आवश्यक असून या चळवळीला लोकचळवळीचं स्वरूप देण्याची गरज आहे असंही मुनगंटीवार यावेळी म्हणाले. बँकॉक इथं सुरू असलेल्या Thailand Grand Prix gold badminton स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल आणि बी साई प्रणीतनं एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत सायनानं जपानच्या हारुको सुझुकीला एकवीस पंधरा, वीस बावीस आणि एकवीस अकरा असं चुरशीच्या लढतीत हरवलं. जागतिक क्रमवारीत अकराव्या स्थानावर आणि स्पर्धेत दुसरं मानांकन मिळालेली सायना उपांत्य फेरीत थायलंडच्या बुसान ओंग बाम रुंग फन हिच्याशी लढेल. पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत साई प्रणीतनं थायलंडच्या कांताफाने वँग चारोईनवर एकवीस सोळा, एकवीस सतरा असा दोन सरळ गेम्समध्ये सहज विजय मिळवला.
पॅरिस इथं सुरू असलेल्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरव राजा आणि दिविज शरण ही भारतीय जोडी पुरुष दुहेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत पोहोचली आहे. दुसऱ्या फेरीत या बिगर मानांकित जोडीनं पंधराव्या मानांकित मरच पेव्हिक या ऑस्ट्रियन क्रोएशियन जोडीला सहा चार, तीन सहा आणि सहा चार असं नमवून धक्का दिला. भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा उरुग्वेचा साथीदार पाब्लो क्युआस या जोडीनंही उपउपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. दुसऱ्या फेरीत त्यांनी अमेरिकी उझबेक जोडीला पराभूत केलं. भारताच्या लिअँडर पेसचं आव्हान मात्र पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरी या दोन्ही प्रकारांच्या पहिल्याच फेरीत संपुष्टात आलं आहे. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत होणार आहे. काल पावसाच्या व्यत्ययामुळे ऑस्ट्रेलियाविरुद्ध न्यूझीलंड हा सामना रद्द करण्यात आला. यामुळे दोन्ही संघांना प्रत्येकी एक गुण देण्यात आला आहे. हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांचा संप मागे, मात्र राज्य किसान सभा ही संघटना संपावर ठाम. अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासोबतच राज्य कृषी मूल्य आयोग एक महिन्याच्या आत स्थापन करणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पॅरीस करारावर जागतिक अंमलबजावणी होवो न होवो पर्यावरण रक्षणासाठी भारत कायम कटिबद्ध, पंतप्रधानांचं सडेतोड प्रतिपादन. जीएसटी परिषदेची आज पंधरावी बैठक, जीएसटी नियमांचा आराखडा आणि दुरुस्त्यांना मंजुरी मिळणार. वृक्ष लागवडीच्या प्रक्रियेत महाराष्ट्र राज्य देशभरात आरंभ करणारं ठरावं त्यासाठी हरितसेना ही संकल्पना राबवणार, वित्त आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. आणि Thailand Grand Prix gold badminton स्पर्धेत सायना नेहवाल आणि साई प्रणीत एकेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.